आषाढी यात्रेच्या सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक पंढरपुरात येत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुरक्षित आणि सुखकर व्हावा यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून यात्रा काळात 5200 विशेष बस सोडण्याचं नियोजन करण्यात आल्याची माहिती ST महामंडळ विभागाकडून देण्यात आली आहे.
यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून ST bus उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा. आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी पंढरपुरामध्ये येत असतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खासगी वाहनानं, रेल्वेनं, STनं अथवा विविध पालखींबरोबर चालत दिंडीनं येतात. या प्रवाशांना STचे यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. 40पेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. अर्थात या प्रवासामध्ये देखील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू होणार आहे.